Nikhil भाऊ, मग कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे आज राईड राईडला आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
आज राईडला आल्यावर आल्यावर मला असं वाटलंय की मी पहिली गोष्ट मोटिवेट झालेलो आहे, हे पहिले. आता मोटिवेट होऊन चार्ज पण झालोय, पण ते चार्ज नुसतं तोंडी बोलून नाही होणार, तर ते मी तुमच्याबरोबर प्रत्येक राईडला येणार आणि माझ्या पण बरोबर माझी अजून टीम आणणार.
जे नवीन आले राईट ना त्यांचं मनोगत घ्या.
अच्छा, म्हणजे
हा, म्हणजे आपली टीम असा मेंबर वाढणार आणि ह्याचं क्रेडिट मी तुम्हाला आणि अख्ख्या ट्रॅव्हल is soul of लाईफला देतो आहे.
मेंबर वाढणार. गुड.
बरोबर आहे. तुम्हाला काय वाटतं आज राईडला पर
मी तर नोटिफिकेशन बघतच असतो की कधी नोटिफिकेशन आणि कधी व्हिडिओ बघतो.
नाही, पण राईडला आल्यानंतर आमचा ग्रुप कसा वाटला आणि
हा, मस्त वाटल्या. काय वेळेच्या अभावी माझी इच्छा असताना मी येऊ शकत नाही, पण जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा मी नक्की यायचा प्रयत्न करीन.
आणि व्हिडिओ कसे काय आवडतात की नाही?
व्हिडिओ तर मी कंटिन्यू बघत असतो, तेच सांगितलं, मी नोटिफिकेशन बघत असतो. मोबाईलवर नोटिफिकेशन वाजलं का लगेच व्हिडिओ बघायला सुरुवात.
अभिजित भाऊ पुण्याला आले. अभिजित भाऊ, काय वाटतं तुला, काय वाटलं आज राईड करून म्हणजे आमच्यासोबत?
अजून माझी राईड संपली नाहीये.
हा, ते तर आहे, ते आहे.
हा महत्वाचं आहे, महत्वाचं आहे.
आता मला चार तास बाईक चालून परत पुण्याला जायचं आहे, बट खूप मजा आली सकाळी सकाळी निघून.
नाही, कारण पुण्यावरून इथपर्यंत येतोच म्हणजे काहीतरी व्हिडिओ मध्ये आवडतंय तुला.
हा व्हिडिओ तर छानच असतात, नो डाऊट. आपले गावचे व्हिडिओज तर खूपच छान असतात, सगळेच व्हिडिओ छान असतात.
भावकी आहे बाबा ती आपली.
म्हणजे आता याच्यानंतर कंटिन्यूस तू.
आता परत एकदा आपण आपण एकदा गावी जाऊ सोबत.
हो हो, नक्की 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 नक्की.
आणि मेन म्हणजे आप-, आपली आपला जो ग्रुप आहे ते असं वाटलंच नाही की मी यांना पहिल्यांदा भेटतो. असं वाटलं मी माझ्या जुन्याच मित्रांबरोबर, अ, फिरायला जातोय लिटरली.
हा, जुन्या
एवढा कम्फर्ट कम्फर्टनेस तुम्ही दिला, त्याच्यामुळे मला या-, यांना यांना भेटायचं होतं. मी आधी व्हिडिओ बघूनच असं वाटलं की एकदम कूल, आणि जसं जसं मी हे केलेलं तसंच.
नाही नाही, मग तुला पण काय वाटतं का आपण पहिले नाही नाही आपण सात वर्ष सात नाही नाही आपण पाच सहा वर्षापूर्वी दोघं जण राईड करायचो आणि आता आपलं एवढा ग्रुप झालाय मोठा, त्यामुळे तुला काय वाटतं
अरे बाबा मला तर काय वाटणार, मी नेहमी असतो.
अजून दोघं तिघे यायचे आहे.
आता?
अजून दोघं आले नाही.
नाही त्याच्यात त्या पण तुला काय वाटतं आता?
नाही, पहिला तर आम्ही दोघंच राईड करायचो.
हा,
पहिला तर मी फक्त एकटा करायचो, माझ्यामुळे मी याला शिकवलं राईड करायचं. मग ह्यानी बाईक घेतली, मग आम्ही दोघं एकत्र गेलो. आज आमची मैत्री कमीत कमी पंधरा ते सोळा वर्ष आम्ही मित्र आहोत एकत्र. तर मला तर मजा येते राईड करायला. येस. आणि आपला ग्रुप हा जो आहे एक नंबर आहे, म्हणजे तो विषयच नाही, झापूक झुपूक वाला आहे.
असाच वाढत राहून दे बस बस.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो भाई आहे राहुल भाऊ, ह्याच्यामुळे मला आवड लागली व्हिडिओ ब्लॉगिंगची. मला फक्त प्लेन राईड कमी करायचो आम्ही. राहुल, तुला आता काय वाटतं माझ्याकडे बघ, म्हणजे मी जेव्हा मुंबई गोवा हायवेला भेट झाली, आपली ओळख झाली, तेव्हा मी कसा होता आणि आता मी म्हणजे काय बदल वाटला तुला
फर्स्ट डे पासून सेमच आहे. जेव्हा आम्ही भेटलो होतो ना त्या टायमाला मला वाटलेलं पण नाही की म्हणजे आम्ही परत भेटणार आणि एवढं लांब आपला म्हणजे चालणार जर्नी आणि एवढे राईड करणार आम्ही.
जर्नी?
राईड तर तुझी भरपूर झाली आहे, माझी कमी झाली आहे. मध्ये ॲक्सिडेंट पण झालेला आणि त्याच्यानंतर मग व्लॉगिंग पण मी बंद केली, पण आता परत सुरू केली आहे.
हम्म.
आता बघू कुठपर्यंत जाऊ आपण. लडाखची राईड पण करायची आहे आणि बाकीची पण करायची.
हो, ते
आणि मला हे आवडलं की ग्रुपमध्ये एक आपला आपला स- म्हणजे एक नॉर्मल एज नाही, ह्याच्यामध्ये मिक्स एज आहे.
जेव्हा हे राम मंदिर बांधलं ना तेव्हा माझी अयोध्याला जायची इच्छा होती.
नाही
अ, आपले म्हणजे अ, मोठे काका पप्पाचे वर अ, वयचे पण आहे आणि छोटे लोक पण आहे.
नाही
आणि ह्याच्यामध्ये आम्ही सगळे ना मजे करतो. म्हणजे असं नाही की पहिल्यांदा भेटलोय, अ, हा कसा असणार तो कसा असणार. फुल फ्रेंडशिप आहे, चांगली फ्रेंडशिप आहे आणि असंच राहू द्या आणि असंच मोठा ग्रुप होऊ द्या आणि असंच राईड होऊ द्या.
बरोबर. आणि ॲक्च्युली आमचा ग्रुप तसाच आहे. आमच्या ग्रुपमध्ये वयाची अट नाही आणि गाडीची पण अट नाही, कारण बऱ्याचशा ग्रुपमध्ये बाईक कुठल्या सीसीची असते
मंदार भाऊंचं पण घ्या ना.
त्या हिशोबाने.
हे महत्वाचं, त्या हिशोबाने ग्रुप असतात. पण आमच्या ग्रुपमध्ये कुठल्या सीसीची वगैरे काहीच नाही. ॲक्टिवा पण आहे, प्लॅटिना पण आहे, पंचावन्न वर्षाचे माणूस पण राईड करतो आमच्यासोबत. मंदार, तुला काय वाटतं राईड?
मस्त राईड, मजा आली एकदम.
नाही म्हणजे तुला काय वाटतं आता आमच्याकडे जॉईन करतो तू, आता बऱ्याच मित्रांवर फिरतो, आपला ग्रुप कसा वाटला?
आहे ग्रुप मस्त, भारी ग्रुप आहे आपला.
मजा मजा येते की नाही?
आज तर जे बघायला भेटेल तुम्हाला काय केलंय ते.
नाही, आणि तू काय सांगू शकता आपल्या व्हिडिओ बद्दल वगैरे?
नाही नाही नाही, छान व्हिडिओ होती यार, छान.
व्हिडिओ
एका शब्दात उत्तर काय देतोय?
पहिले अरे थांब ना देत.
लाईन.
नाही नाही नाही, जेवढे होते पहिला दिवस आणि आत्ताच्या दिवस खूप फरक आहे.
संक्षिप्त उत्तर द्या.
बरोबर आहे.
आहे तो दिसतोय, सगळ्यांनाच दिसतोय, त्याच्यामुळे एवढे सगळे लोक आले आज, बरोबर.
हा, येस.